नियोजन केले. महिला मंडळ नवरा मुलगा हितलाच केला, विठ्ठलवाडीतलाच नवरा मुलगा केला. म्हटलं जाऊ दे बाई, हितले तरी पोरांचे कुठे लग्न ठरतायत हाय का नाही? माझ्या नादाने एखादं निसटलं तर निसटलं. हितलाच मुलगा केलाय मावशी, ते बघा आला कारभारी या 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 या
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला.
गोड दे आला की नाचायलाच लागला. इकडे सर, माझ्याकडे जवळ उभा राहा, जवळ उभा राहा, हात खाली कर. ए हे बोल नका, माझ्या जवळ उभं राहायचं. हा, एक तर मला तुझी रेंज गेले का वाटत, तुझी रेंज कमी झाली का? नाही ना, नाही कमी झाली. ए असू दे, इकडच्या महिला मंडळांना लोकांच्या संसाराला हसायची भारी सवय. ए बोलू नका, असू द्या मावशी, कसलंही असलं तरी ते माझं मला हाय की नाही? ए तुमचा शाहरुख खान देखणं असून माझ्या उपयोगाचा आहे का? आहे का? हे कसं आहे माझा अमिताभ बच्चन?
बच्चन,
ए बच्चन उंच असतो, हे जरा बच्चनच आहे, छोटा बच्चन आहे का नाही?
छोटा बच्चन.
आहे का नाही माझा छोटा बच्चन? ए असं. ए मुलीनो, ही माझी पसंती नाही, ही आमच्या पप्पांची पसंती. मला चांगली चांगली स्थळे येत होती, चांगल्या चांगल्या जागा येत होत्या. सिस्टीमवाले पण मला बघायला येते. आला तर आला होता का नाही? हवामान की मोडते कशात बिघडलं होय? अरे त्याला सुद्धा मी नाही म्हटले. चांगली चांगली स्थळं येत होती. ए म्हणून मी मुलींना सांगते, मुलीनो स्कॉर्पिओच्या नादाला लागू नका, नाहीतर डुगडुग्यात बसायला लागेल. मी पण चांगली चांगली मुलं नाकारली, चांगल्या चांगल्या मुलांना नाही म्हटली. ए शेवट आमच्या पप्पांनी हे शोधून आणलं, हे आमच्या पप्पांची पसंत आहे, माझी नाही. आई बापानं बरं नाही केलं ग बया, आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बाबा आई बापाने
असू दे. ए म्हातारा तर इकडं सर जवळ उभा राहा, म्हणजे रेंज येईल तुला जरा. ए असू दे, म्हातारा तर म्हातारा हाय का नाही? हे आज आपल्या विठ्ठलवाडीमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीनं हे मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन आहे. पण या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्न फक्त आमच्या दोघांचेच लागलं. आहे का नाही विनेकर बाबा? लग्न आमच्या दोघांचे. हे आता जी तरुण मंडळी लग्नाच्या शोधात आहे, मुलांना प्रयत्न चालू ठेवा. तरुण मंडळ लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. आणखीन बारा वर्ष लग्नाचे प्रयत्न चालू ठेवा. ह्या बारा वर्षात तुमचं जमलं झालं तुमचं भाग्य. तरुण मंडळ ह्या बारा वर्षात तुमचं झालं तुमचं भाग्य. नाही झालं पोरांनी टेन्शन घ्यायचं नाही, कारण बारा वर्षानंतर नाशिकला कुंभमेळा भरणार. कुठंच काय जमलं नाही, सरळ एक बघिलून घ्या आणायची, बम बम बोले आल्या निरंजन. जाऊ दे विठ्ठलवाडीत एक टेम्पो भरून, तेवढा माल शिल्लक असेल विठ्ठलवाडी बिना लग्नाचं, आहे की नाही? त्यामुळे आमच्या लग्नात कोणी गडबड गोंधळ करायचा. हे लांब बसलेले पाहुणे मंडळी कुणाला अक्षता मिळाल्या नसतील, खडे माती काय मारू नका. पाहुणे मंडळीची जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी केलेली आहे. सर्वांनी घरी गेल्यानंतर जेवण करून घ्या. आज कुणी जेवण मागायचं नाही, उद्या जेवण आहे, ते लग्नाचंच आहे. ए जेवण जरी लग्नाचं उद्या असलं तरी सर्व पाहुणे मंडळीला नम्रतेची विनंती आहे, लग्नाचा आहेर मात्र आजच करायचा. आहेर केल्याशिवाय कुणी घरी जायचं नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. बाबा ओ बाबा येतन माझं लग्नाला, बाबा ओ बाबा येतन माझं लग्नाला,
माझं लग्न लावा, येतं माझं लग्न लावा, येतं माझं लग्न लावा.
हो बाबा
बाबा हो बाबा येतं माझं लग्न
बाबा हो बाबा
बाबा हो बाबा येतं माझं लग्न लावा.
हळद वाटुनी वाटीला पाटा, हळद वाटुनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा.
हळदी नेवता.
काय सांगायचं मावशी तुम्हाला, मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर आहे का नाही? ए ए पोरीनो कशी दिसते आहे का नाही? एक नंबर. ए माग आहे का नाही मावशी एक नंबर? हा, मी एवढी गोरीपान नक्षत्रावानी चंद्राची कोर आणि आमच्या वडिलांनी ते म्हैशीचं रिडकू बांधलं माझ्याकडे. हंबा हंबाच आहे काय म्हणत, हंबाच आहे. ए पण काय करायचं, पदरात पडलं आणि
पवित्र घडलं,
आहे का नाही? हे बोल नका. ए आता तुमची पांढरी कपडे आहेत म्हणून मी तुम्हाला उठवत नाही. तुम्ही विदाऊट ड्रेसमध्ये असता का नाही, त्यात तुम्ही आमच्या संप्रदायाचे कपडे घातले त्यामुळे तुम्हाला उठवत येईल. ए त्यामुळे शांत बसायचं. हा ए काय करायचं मावशी, पदरात पडलं आणि ए आपल्या बायकांचा जन्मच असा आहे का नाही?
पवित्र घडलं.
कसलंही पदरात पडलं तरी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतं. कसलं पण, कसलं पण, कसलं पण, कसलं पण, कसलं पण. प्रत्येकीला माळकरी भेटेल असं नाही. कसलंही पदरात पडलं तरी आपल्याला सांभाळून घ्यावं लागतंय. लागतंय का नाही? ए बदलायचं लायसन या पुरुष मंडळींना. आपल्याला मोकळं आरक्षण, महिलांना एवढं टक्के आरक्षण, महिलांना तेवढं टक्के आरक्षण. ए पण इथं बसलेल्या माता माऊलीपैकी कोण एखादी अशी आहे का की लग्न झाल्यापासून नवऱ्याची चापट सुद्धा खाल्ली नाही? कोण एका बिना मार खाता हात वर करा, हात वर करा. एक दोन वा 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 तीन, पाचशे रुपये बक्षीस आहे.
नवरदेवाकडून पाचशे रुपये बक्षीस आहे, याची दक्षता घ्यावी.
हा वा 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 चार पाच, वा असू द्या. ए बस खाली, तुझी नाही मम्मी देत, बस. ए असू दे. ज्याने हातवर केलं, ए ज्याने हातवर केलं त्या भाग्यवान आहे का नाही? ज्याने हातवर नाही केलं त्या माझ्या नशिबाचं आहे का? हे बी बोलता मला कधी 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 मारतात आहे का? ए पण असू द्या मावशी, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. मी इथं आलेले विठ्ठलवाडीमध्ये, विठ्ठलवाडीमध्ये मी आले. एवढा आपला पारायणाचा कार्यक्रम झाला, सांगता झाली, एक एक टोणगा उचलते आणि तिकडे नेऊन खाली खाली टाकून देते. हे की टेन्शनच मिटलं. तुम्ही मोकळे मी मोकळे. हाय बाबा ओ बाबा येतन माझे लग्न.
कारभारी, ए ओ कारभारी, कारभारी, झोप आली का तुला? म्हणजे नाही ना? ए झोप नाही ना आली?
नाही नाही.
हा, झोपत जाऊ नको. हा, झोपायचं नाही. आणि तसं पण मला बघितल्यावर चांगल्या चांगल्यांना झोप येत नाही.
मला येत नाही ना.
तुला येत नाही ना? हा, ए
का लवकर ना काही
घ्या एकदा बसून घ्या, तोंड बंद करा पोरांनो, शांत बसा.
दोन्ही बंद बघायला घरी जायचं डायरेक्ट.
हा, काय बोलायचं तुम्ही बोलणार, तुम्ही फक्त ऐकायचं. विनोद झाला हसायचं. ए असो, कारभारी झोप नाही ना आली? मुडद्या लग्नात झोपत जाऊ नको.
नाही झोपत.
त्या पोरांना विचार, त्या पोरांची लग्न नाहीत, पोरांना झोपा नाहीत. हाय का पोरांना झोप येते का? बारा वाजेपर्यंत पोरं धडपडते, झोप नाही. मोबाईलवर नुसते राहत नाहीत, तो मोबाईलवर नटीचे फोटो बघतात, नटीचे फोटो बघतात, उशाला घेतात आणि झोपतात.
तरी पण नाही लागली तर?
तरी पण झोप आली नाही मुलांना. काय करतात माहिती आहे का? काय करतात? पुन्हा नटीचा फोटो काढतात, बघतात. हे हा, फोनवरच ऍडजस्टमेंट चालली पोरांची, चालली का नाही? आणि हे मुर्दा ह्या वयात लग्न झालं, माझ्यासारखा पीस भेटला, हे लग्नात झोप. इकडे कारभारी, इकडे इकडं इथं बसलेत ना मुर्द्या, तुला टावरवर जवळ यायला सांगितले, तुला रेंजमध्ये थांब म्हणलं, हे टावरवर बसायला लागला. इकडे कारभारी, हिथं बसलेत ना, हिथं बसलेत ते सगळे माझे पाहुणे मंडळी. हिथं बसलेले माझे, हा माझे. आणि उद्या महाप्रसादाला नुसती खायला येतील का नाही ते तुझे. हे जे पाहुणे सगळे असले खायला सर्वांच्या आधी, कामाला कधी कधी, आहे का नाही? त्यामुळे एक काम करा, ए माझ्या पाहुण्यांसाठी ना गोड आणि एक चांगलं नाव घेतं का? चांगलं येतं, चांगलं येतं का? नीट घे मूर्ती, आई पोरं लय बेकार आहेत, मारतील तुला. हा चांगलं घे. हा
विठ्ठलवाडीत आलो होतो बसस्टॉपमध्ये. विठ्ठलवाडीत आलो होतो बसस्टॉपला. पंढरपुरात म्हैस आली विठ्ठलवाडीला. पंढरपुरातली म्हैस आली विठ्ठलवाडीला.
थांब थांब, काय म्हणलं? पंढरपूरची म्हैस विठ्ठलवाडीत आली. अरे मुर्दे, मी काय म्हैस दिसती? हा, चांगलं नाव घे म्हणलं तर म्हणतो विठ्ठलवाडीत म्हैस आली पंढरपूरची. हा बघितलं का मावशी? हा असू द्या, मी चांगलं नाव घेते यांचं ऐका. मी विठ्ठलवाडीत आली आणि हा काय इथला कल्याणवरून आलाय. हा मी चांगलं नाव घेते यांचं ऐका. समोर होती देवळी त्यात होता पेढा, समोर होती देवळी त्यात होता पेढा, मी पंढरपूरची म्हैस कल्याणवरून आणलाय रेडा, खास पारायणासाठी मागवले. आहे का नाही? इकडे कारभारी, तुम्हाला नाव घ्या म्हटलं तुम्ही मला म्हैस म्हणायचं, मी तुम्हाला रेडा म्हणायचं. चांगलं आहे का नाही? का नाही? नाही का नाही? एक काम करा, पिक्चर मधलं नाव घेऊ का तुमचं? फिल्मी स्टाईलचं चांगलं घेऊ का?
घ्या.
घे म्हणतोय मुर्दा. हा चांगला खुश झालाय, बघितलं का? हे चांगलं नाव घेते यांचं आहे का? समोर होती देवळी, समोर होती देवळी त्यात होती मिरची, समोर होती देवळी त्यात होती मिरची, शो माझा परश्या आणि मी हे आरची.
बाई.
आहे का नाही चांगलं? आहे का नाही? काय चांगलं आहे म्हणतो मुर्द्या. हा ए
हॅलो.
काय चांगलं आहे बघितलं का? हा ए मुलीनो तुम्ही सांगा, मी आहे का नाही अर्चिगत? आहे का नाही मुलीनो? अर्चिगत आहे का नाही? हा ए पोरानो तुम्ही सांगा, हे परशागत आहे का? ते परशा दिसतोय का? अरे याला तीन दिवस भिजत घातला तर कलर बदलायचा नाही. ह्याच्यापेक्षा आमचे विनेकरी बाबा काय वाईट आहेत का? हा आहे का नाही? ती मुर्दा माझ्याकडे मागा धरणं बघते, आहे का नाही? असं ए हे असं विनेकरी बाबांचं नाव चांगलं घेते. काय नाव आहे महाराज तुमचं? Chaturbhuj. Bye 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 bye. हे काय नावात ताकद आहे. हा तुमच्या पारायणामध्ये जर का माझा पांडुरंग सखा म्हणजे चतुर्भुज जर का विना घेत असेल तर तुमचं भाग्य याच्यापेक्षा आणखीन काय? ए हा असू दे. चतुर्भुज महाराज तुमचं नाव चांगलं घेते. चतुर्भुज महाराजांचं नाव आहे का?
रुंजून जाते खिडकी वाटे पाहते, रुंजून जाते खिडकी वाटे पाहते, खिडकीला तीन तारा, आणखी त्याला घुंगर बारा, सुपारी कापते करा करा, पान खाते तेरा तेरा. तिकडून आला व्यापारी, काढते पदर घालते वारा, व्यापारी त्यातनं घेते हंडा, पाणी भरते गंगचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाड सात वाड, सात वाड्याला सात चौकटी, सात चौकटीच्या आत पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होतं दूध, दुधात पडली माशी. आमचं कारभारी गेलो काशी, म्हणून चतुर्भुज महाराजांच्या नावानं धरते येणाऱ्या आषाढी एकादशी. आहे का नाही? ए असू दे. काय झालं? महाराजांचं नाव घेतलं म्हणून तुम्ही रागवला का? नाही ना? नाही, तुझं पण एक घेते, चांगलं चांगलं घेते. नाही नाही चांगलं घेते. तुला एकच घे म्हणलं तर मला म्हैस म्हणते. ए असो, ह्यांचं नाव चांगलं घेते ऐका. समोर होती देवळी त्यात होती खिसणी, समोर होती देवळी त्यात होती खिसणी. आमचे कारभारी गेले संडासला, काळ्या डुकरानं दिली ढोस. हाय का नाही? ए हाय का नाही चांगलं? सगळ्यात चांगलं तुमचं घेतलंय, हाय का नाही? असं असू द्या. ए कारभारी, कारभारी, ते दाढीवाले महाराज तुमचे मित्र आहेत का? मित्रच आहेत का? मुडदे ते माझ्याकडे बघताय, आता ते बी लाईन मारताय का? मोडद्या मग म्हणतो चांगलं दिसतंय म्हणून बघतोय. हा असं. ए त्यांना पण मी नाराज करत नाही, त्यांचं नाव घेते. काय नाव आहे महाराजांचं? प्रवीण महाराज. वा वा वा. ए प्रवीण महाराजांचं नाव आहे का? समोर होती देवळी त्यात होती विट्टी, समोर होती देवळी त्यात होती विट्टी. आमच्या कारभाऱ्यांना चतुर्भुज महाराज तुम्हाला दोघांना देते सोड चिट्टी आणि प्रवीण महाराजांना मारते मिट्टी. झालं का नाही बरं? तू बस बोंबलत मोडदे. ए असं ज्यांच्या माध्यमातून इथे येण्याचा योगायोग आला ते माझ्यावरती प्रेम करणारं कुटुंब इथं सर्व आहे. आमच्या शूटिंगवाले दादांचं एक नाव घेते. काय नाव आहे दादा म्हटलं तुमचं?
दिलीप चौधरी.
दिलीप दिलीप चौधरी.
चौधरी.
वा वा, सर्व कुटुंबाचं माझ्यावरती प्रेम आहे. ए मी इथे येण्याच्या अगोदर माझ्यावरती युट्यूबवरनं प्रेम करणारे कुटुंबीय आहे. हा, ह्यांची मुलं सुद्धा माझा व्हिडिओ बघितल्याशिवाय जेवत नाही. हे माझं भाग्य आहे. असं दादांचं एक नाव चांगलं घेते ऐका, चांगलं घेते. नाही नाही, चौधरी दादांचं नाव चांगलं घेते ऐका. ए नाही चांगलं घेते, तू टेन्शन घेऊ नको. हा प्रेमाने घेते, हा प्रेमाने घेते, चांगलं. ए हा असो, चौधरी दादांचं नाव आहे का? बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू, बाबळीच्या झाडाला बांधते कोकरू. चौधरी दादा तुम्ही माझ्या जीवाचं पाखरू. बाबा बाबा येताना माझ्या लग्नाला.
ए बाळा, ए ऐका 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 ऐका, महत्वाचं ऐका. ए इकडे बघ. तुम्ही मगाशी कीर्तनात टाळ घेऊन उभे होता है की नाही? हा, महत्वाचं म्हणजे तुमच्या आई वडिलांची आदल्या जन्मीची पुण्य आहे म्हणून तुम्ही टाळ घेऊन उभं होता. हा, मग टाळ घेऊन एवढं तुम्ही छान उभं होता आणि एवढं मला छान वाटलं, वा वा म्हटलं बास. मुंबईसारख्या ठिकाणी, सिटीसारख्या ठिकाणी सुद्धा आमच्या खेडेगावातल्या सारखी मुलं टाळ घेऊन उभी आहेत. हे दृश्य खेडेगावात बघायला मिळतं, गावाकडं, इकडं नाही, सिटीत नाही. सिटीत पोरं मोबाईल बघतात. हा, त्यामुळं तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात. त्यामुळं हा मस्ती करण्यात तुमचा काही वेळ वाया घालवू नका. छान काम केले, छान शेवट.